तुमचं घर ही बैलाचा किंवा खिल्लारचा नाद चांगल्या पद्धतीने केलाय, तर त्याबद्दल तुम्ही जरा थोडंसं सांगा की बाबा पहिल्यापासून तुमच्या घराला खिलारचं वेड आहे किंवा लय बैल चांगली जोपासलेत. तर्प गाडा होता त्यावेळेस खुनसा चालायच्या, खुनसा चालायच्या, त्याबद्दल सांगा थोडंसं, बोला.
सांगतो. चालू केलं का? चालू केलं. बगाडाच्या संदर्भात सांगायचं म्हटलं तरी पहिले आमचे आजोबा केशव रामजी भोसले आप्पा हे आजोबा पूर्वीपासनं बगाड आणि बैल हा त्यांना छंद.
हम्म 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 हम्म
पण पूर्वी बगाड होतं, तर्फवर होतं. ज्या वेळेला तरफ होत्या त्यावेळेला तर्फो बगाड असायचं.
हम्म
आणि तरफ म्हणजे काय हे पहिल्यांदा मी सांगतो.
हम्म
गावातल्या लोकांना काही माहिती असतं, पण काही लोकांना, मुलींना, मुलांना, बाहेरच्या लोकांना तरफ हा विषय माहिती नसतो.
माहित नाही. हा.
तर तरफ म्हणजे बावधनमध्ये जो गाव आहे संपूर्ण, त्या गावामध्ये भोसले आणि पिसाळ प्रमुख लोकसंख्येचं असलेले ही दोन्ही पार्ट्या आणि त्याच्यानंतर इतर सगळे कदम, दाभाडे, परत इतर सर्वच, इतर 12 बलुती, इतर संपूर्ण समाज, 12 वाड्या, संपूर्ण गावाच्या वाड्या असतील त्या वाड्याची विभागणी भोसले तर्फला निम्म गाव आणि पिसाळ तर्फला निम्म गाव अशी ही विभागणी केलेली असते.
हम्म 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 निम्मगाव.
त्याला सगळ्या जातीतली, सगळ्या गोतीतली सगळी माणसं विभागणी केलेली असते.
सर्व समाजाची. हा.
समजा एक अनपटवाडी भोसले तर्फला असली तर शेलारवाडी पिसाळ तर्फला, पांडीची वाडी असली तरी अशा सगळ्या विभागणी केल्या आहेत.
हम्म
गावात सगळ्या जातीच्या सगळ्या मराठी समाज, दाभाडे म्हणा, कदम म्हणा, सगळे ठोंबरे म्हणा, सगळ्यांची माळी समाज हा विभागणी केलेली असती.
हम्म हम्म
आणि भोसले आणि पिसाळ ह्या दोन्हींना वाटून दिलेली असती. ज्या वेळेला बगाडाचं यात्रा चालू होती त्यावेळेला ह्या सगळ्यांनी आपापली कामं करत असतात, करत होती.
हम्म
आणि तुम्हाला सांगतो 69-70च्या आधी तरफ होती, 72ला तरफ मोडली, 69-70 72च्या आधी तरफ होता आणि त्यानंतर तरफ मोडली.
हम्म
पण त्याच्या आधी ज्या तरफाचा खेळ असायचा, एका बाजूला पिसाळ्याची बैलं, एका बाजूला भोसल्यांची बैलं.
हम्म
आणि ज्या वेळेला हे नियोजन करत असताना की पिसाळांच्या बाजूला बयाजी पाटील बापू त्यांचं नेतृत्व करायला होती आणि एका बाजूला केशवरामजी किशो आप्पा म्हणून होती, ते नेतृत्व एका बाजूला करायला होती.
हम्म हम्म हम्म
हे गावाचे प्रमुख फक्त यात्रे करता हे प्रमुख दोन व्यक्ती होती आणि त्यांच्या माध्यमातून ही यात्रा पार पडायची.
हम्म
ही यात्रा पार पडत असताना गावात प्रत्येकाकडे बैल होती. मग कुठल्या बैलाला बैल कुठला आणायचा, पहिला बैल त्या बायजी पाटलाचा आणि आमचा आप्पांचा अशी पहिली जाग्यावर बैलं झोपली जायची. आणि त्यानंतर की असं करत करत असे संपूर्ण बघायला का नाही की आमचा नंबर झाल्यानंतर दुसऱ्यांचा नंबर. मग ही ज्या वेळेला लोक मागवत असताना की बाबा ह्या भोसले तर्फेतली कुठला बैल पाहिजे, दाभाड्यांचा पाहिजे का कदमांचा पाहिजे, की मागून ह्या ह्या लोकांनी घ्यायचं.
म्हणजे मागून घ्यायचं.
एक खुता पूर्ण झाला की मागायचं, त्या बैलाला टप देईल असा आणायचा. आणि ज्यावेळेला तरफ होती त्यावेळेला त्यांनी आमची बाजू वाय बाजूची असायची आणि पिसाळ्यांची बाजू कडेगाव बाजूची असायची.
हा,
त्या साईडला त्यांची बैल आणि ह्या साईडला आमची बैल असायची. उजव्या साईडला बसले ना असं ह्या पद्धत.
डाव्या साईडला. हा.
आणि गाड्याचं सुद्धा वाट बसायचं सुद्धा आहे का नाही त्याच पद्धतीने होतं.
हम्म.
निम्मं गाव ह्या बाजूला बसल्याचं तर्फचं निम्मं गाव असं होतं. ते करत असताना तरफ इतक्या जोरात चालायची. त्यावेळेला पाणी नव्हतं, सगळं बांध बिंद मोकळं वावरं होती, डिकळं नांगरलेली वावरं, आणि त्यातून गाडा हा ओढला जायचा.
हम्म.
आणि गाडा ओढत असताना कुठला बैल कुणाला कमी पडून द्यायचा नाही. ह्यांनी तिकडं वाय दाखवायची आणि ह्यांनी इकडं कडेगाव दाखवायचं, ह्या भूमिकेतनं असायची. एकामेकाशी चुरस चालायची आणि त्या चुरशीत संपूर्ण गाव खेळत असायचं.
हम्म.
गाव गाडा खेळत असताना खंसा धरणारी वेगळी असायची, खंसा धरणाऱ्याची ताकद इतकी बलाढ्य असायची आणि तोरण्या धरण्याची, कारण का त्यावेळेचं जी गडी जी असं होतं का नाही, कृष्णात आप्पा वगैरे अशी जी होती, अक्षरशः खंसा धरला तर बैल पाडण्याची इतकी ताकद त्यांच्याकडे असायची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं का नाही बैल पाडायची सुद्धा यात्रेत कशी पाडायचा, कसा काय करायचा, तिकडल्या माणसांनी अशा पद्धतीत समजा गावाला जरी खटाकलं की ह्या लोकांचीच का बैल दोघांची झोपायची, बायजी पाटलाची आणि किशोरामचीच का बैल झोपायची, असं काही लोकांना वाटत होतं.
हम्म.
आणि तसं पण वाटलेलं आहे. त्यांनी लोकांनी, बरेच लोकांनी का नाही प्रयत्न केला, पण तो प्रयत्न होऊनच दिला नाही. बैल झोपली तरी बैल आमचा पण त्या बैलाला ऐकत नव्हता आणि बायजी पाटलाला पण ती चालत नव्हतं की त्यांना फाईट देणारे फक्त किशोरामजीच पाहिजे होता आणि आम्हाला फाईट देणारे फक्त बायजी पाटीलच होता.
हम्म.
तर अशा पद्धतीने इतका त्यांनी जी खेळ केला की अतिशय चांगल्या खेळामेळात त्यांनी कोण कुणाला कमी पडलं नाही.
हम्म.
आणि 72 नंतर कॅनल फिरला आणि कॅनल फिरल्यानंतर की हे तर्फच आहे का नाही थोडं त्यावेळेला बंद पाडलं, बंदच केलं, थोडक्यात बंद केलं.
कमी आलं.
कारण का त्यावेळेला तर्फच्या खेळात वैयक्तिक त्या मालकाचं पण भरपूर नुकसान व्हायचं, ह्या मालकाचं.
हम्म.
आज तुम्ही सांगा बैलाला बैल लावायचं म्हणलं तर थोडं नाही की ह्या बैलाच्या पायात आमची तुमच्या माहितीसाठी सांगतो की एका बाजूला ज्या वेळेला भोसले कंपनी, एका बाजूला पिसाळ कंपनी, जमीनसुद्धा पिसाळांची एका बाजूलाच आहे आणि भोसल्यांची पण एका बाजूलाच आहे आणि तिथूनच गाडा एकदा इकडून एकदा तिकडून खेळला जातो.
आणि हा.
तर ते खेळ गाडाचा खेळ करत असताना एवढा सगळं ही करत असताना त्याला पाठबळ पाहिजे, पैशाची बाजू पाहिजेत, पण एक लोकांना छंद होता, नाद कुठला तरी असतो. तसं आजोबांना तेवढाच नाद होता की बैलाला बैल द्यायचा, कमी पडायचं नाही. जर पहिली एवढी माणसं होती, बैलाला जर बैल नाही दिला तर एकामेकाला शब्द सांगण्यासारखा नाही, बाय आणून झोप म्हणायची, एवढी जी एकामेकाला म्हणजे बोलण्याची टोल भाषा होती, खुन्नस होती. त्या ह्याच्यात राजपुऱ्याची जमीन आहे आत्ता सध्या, ती जमीन आमची आहे. आणि आत्तासुद्धा फेरफार काढला ना, फक्त बैलापायी आणि नादापायी जमीन गेलेली, आमच्या त्या वडिला आजोबांनी जमीन घालवलेली. पण आम्हाला काय वाटत नाही, नंतर पण घेतलेली आहे त्यांनी, तो प्रश्न नाही. पण ते करत असताना 72मध्ये त्या तर्फा बंद झाल्या आणि खुत्यावर प्रत्येकानं आपापल्या खुत्यावर बैल आणायची, पिसाळ्यांनी पिसाळ्यांनी आणायची, भोसल्यांनी भोसल्यांनी आणायची. एवढं सगळं करत असताना अख्खी त्यांचं आयुष्य, ह्या आजोबांचं आमचं आयुष्य कधी संघर्ष नाही, कुणाच्या गावात इतर नाही, फक्त यात्रेतच तेवढ्या दिवसाचाच त्यांचा संघर्ष असायचा आणि तेवढ्या क्षणाचाच असायचा.
संघर्ष.
आणि ती झाल्यानंतर खुत्यावर आल्यानंतर प्रत्येकाने आपापला खुता झोपायचा. खुता झोपल्यानंतर तुमच्या माहितीसाठी सांगतो, खुत्यावर निघाले, खुत्यानंतर आमच्या खुत्यातली बैलाचं नियोजन आमचे वडील भानदास केशव ज्या वेळेला तर्प होतं त्यावेळेला आमच्या आजोबा करायची, आणि ज्या वेळेला खुत्यावर आलं त्यावेळेला आमचे वडील भानदास केशव भोसले अण्णा म्हणून ते करायचे. अक्षरशः बैल ज्या वेळेला गाडा तिथं येईल त्यावेळेला सांगायचे की तुझा बैल आण, ह्याचा बैल आण, म्हणजे जे आमच्या खुत्यातली बैल, बावकीतली बैल असायची ते बैल आणायची. 5 मिनिटातच त्यांचं नियोजन व्हायचं आणि 5 मिनिटातच ते खुता पूर्ण होऊन प्रत्येकानं आपापला खुता, पण पहिला खुता आमचा आणि पिसाळ्यांच्याकडे म्हटलं की त्यांचा, कारण का एकदा मान पिसाळ्यांचा एकदा भोसल्यांचा असायचा. पण आमचं आप्पांनी जे आम्हाला करून ठेवलेलं आहे ते काम अतिशय आम्हाला आमच्या आजोबांच्याच नावानं ओळखलं जातं, आमचं कुणाचं नाव नाही. आणि त्याच्यानंतर सांगायचं तात्पर्य, वडिलांनी खुत्याचं नियोजन झालं की आबांच्याकडे आलं. आबांच्याकडे आल्यानंतर आमच्याकडे बैल वाढली होती. बैल वाढले तर खुत्याचं नियोजन करायला आमच्या शिप्याच्या रासत व्हायचं, शिप्याचं तर असत व्हायचं, तर बैल वाढल्यानंतर थोडा गोंधळ व्हायला लागला. आत्ताची तरुण पिढी काय ऐकत नव्हती. मग आत्ताच्या पिढी ऐकण्यानंतर तर मग मी त्याच्यात सहभागी झालो की मी बाबा सांगायला लागलो, कारण का मी पण हे जरा गावाचा अनुभव घेतला होता. आणि गावाचा अनुभव घेत असताना गावाचा इतका अनुभव आला की अतिशय चांगला अनुभव आला. मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगेन ती माहिती. पण आत्ता ही बैलाचं ह्यांच्याकडे जे खुत्याचं नियोजन आलं त्यानंतर जरा गोंधळ व्हायला लागला की मी ते गोंधळ थांबवला आणि म्हटलं आपण नियोजन आमच्या घरी करू. घरी करायला लागल्यानंतर आता ते नियोजन होते, पण परिस्थिती अशी झाली की आमच्यात खुत्यात बैल एक जोराची अशी बैल पहिल्यापासून आमचा खुता आहे का नाही, बैल अशी विकत घेतली जात नाहीत, वर्षानुवर्ष सांभाळली जातात. क्वचित एखादा घेतला घेतला गेला म्हणजे परिस्थितीच्या मानाने, नाही तर बैल चालला नाही तर बदलला जातो, नाही तर 12 महिने सांभाळणारा खुता आहे आमचा. त्यामुळं बैल जोराची आणि दिवसेंदिवस बैल वाढत चालली. आत्ता बैल आमच्या खुत्यात 19 ते 20 झालेली आहेत. आता प्रश्न पडलेला आहे की कसाही करायचं, तो प्रश्न आम्ही सॉल्व्ह करू, आमच्या भावकीतले बसून आम्ही करू. पण वस्तुस्थिती अशी आहे की एक सांगतो की अजूनपर्यंत की मी पहिल्यापासून गाड्यात खेळतोय बघतोय, पण ह्या भैरवनाथाला गर्व चालत नाही, कुठली मीपणा चालत नाही, छाती ठोकपणे सांगू शकत नाही. आज वस्तुस्थिती आमच्या आजोबांनी सगळं एवढं केलंय, पण आमच्या कुटुंबातलं आमचे बंधुराज असतील, कुणी असो, चुलता असो, अजून त्यानं छाती ठोकली नाही की त्यानं बैलाच्या अंगावर थाप टाकली नाही. आम्ही कायम जी बैल जी अशी सांभाळली तर आणि अजूनसुद्धा आम्ही मोठेपणा कधी सांगणार नाही. जो बैल आणलेले आहेत ते बैल काम केल्याशिवाय राहतच नाहीत. मग बैल कसलाही असो, बैल मोठेच आणतो. पण चुकून एक किस्सा सांगतो, 85 84 सालात की लोकांना, बरेच लोकांना माहिती आहे, पाऊस पडला छबिन्या दिवशी, इतका भयानक पाऊस पडला की अक्षरशः छबिन्यात पाणी तर झालंच, पण बगाडा दिवशी आहे का नाही, तिथं गाडा गेल्यानंतर तो गाडा काढायसाठी अक्षरशः फिरवून आणला आणि गाडा उभा केला. बैल झोपायला आमच्या तर्फला कुणी इच्छुक तयार नव्हतं, कुणी तयार नव्हतं, परिस्थिती तशी होती. आणि त्या हजेत त्यावेळेला आमच्या वडिलांच्याकडे खुता होता सांभाळायचा. अण्णांनी त्यांनी काय केलं, आमच्याकडे बैल होता, दुर्वीचा नव्हता, पण दुर्वीला चालण्यासारखा होता, बैल मारका होता, पण त्याला पर्याय नव्हता म्हणून त्याला दुर्वीला टाकला. आणि कायम बैल असा होता, एक अंडील आणि एक बडीव बैल असायचा. त्याचं कारण सांगतो तुम्हाला की बैल झुपताना नेहमी आमचा बडीव बैल मागं दुर्वीला घालायचा आणि एक बैल कायम पुढं घालायचा. त्याचं कारण सांगतो की ज्या वेळेला आपली मागं बैल असतात त्यावेळेला पुढे जर दुसऱ्यांचा बैल असेल तर तो गाडा कधी थांबवायचा आणि कधी थांबवायचा नाही ही कळत नाही. काय घटना घडली, आपला बैल लगेच थांबवा येतो, तसा दुसऱ्यांचा बैल थांबवायचा, दोन धुर्वीच्या मालकाची दोन शेंडाव असं होतं. त्यावेळेला गाडा अडकलेला होता, परिस्थिती इतकी बिकट झाली होती. अण्णांनी विचार केला, एकच नाथ साहेबांना पाया पडून आले पालखीच्या, म्हणले बघ वडिलांनी केले, आता माझ्या वेळ आली एवढीच, ती वेळ सांभाळ. आणि त्यांनी पाया पडून आल्यानंतर बैलाचं नियोजन केलं. बैल आमच्याकडं आमच्या भावकीत आमचा बैल तर होता चांगला, पण बगाड्याचा बैल म्हणून त्यावेळेला गणपत लोहाराच्या बगाड आलतं आणि त्यावेळेला त्यांचा बैल चंद्राप्पाचा बैल, बैल एक नंबर, उंचीला कमी होता पण ताकद आणि आडवा बैल जो होता तो बैल आणि आमचा बैल धुर्वीला घातला.
हम्म हम्म
अक्षरशः धुर्वी मी डोळ्यानं बघितली, गाड्याचं चाक हल्लं नाही, बुट्याच्या वरनं मातीचा कसं चिखलातनं चाकं जात होती, सारं पडल्यागत पडत होती. आणि त्या अवस्थेत बैल 3 वेळा तोंडावर पडली, 3 वेळा बैल तोंडावर पडली, त्याच्यातनं बैल उठायचा वडायचा, 3 वेळा बैलांनी ओढलं. आणि अक्षरशः सांगायचं तात्पर्य की दुसऱ्या वर्षी बगाड आमच्या बैलानं बघितलं नाही की एका वर्षाच्या आत त्याचं पॅकाट आणि पाय 2च दिवस बैल राहिला आणि 2 दिवसात बैल संपला. सांगायचं तात्पर्य, जी लोक म्हणतात धुर्वी बैल आमची 10 वाढल्या 8 वाढल्या, मान्य आहे धुर्वी वाढत्यात, पण त्यात प्रकार आहेत.
हम्म हम्म
धुर्वी वाढायला एक धुर्वी चिखलातली कडव्यातली वडणं वेगळी आणि सडकवली वेगळी वेगळी आणि अशी सपाटीची वेगवेगळी, नांगरटीची वेगळी, खोडव्यातली वेगवेगळी.
हम्म.
असं मला सांगायचं की आमच्याच बैलानं धुर्वी ओढली असं नाही. ज्या वेळेला आमचे 11 बैल पुढे हलत होती त्यावेळेलाच बैल आमचा हलत होता.
दुर्वी निघत होती हा.
आणि हे जे लोकांचं जे वाटतंय ना, माझा बैल जी असा वाढला, माझ्या बैलानं 10 धुर्व्या वाढल्या, 8 वाढल्या, 6 वाढल्या, तर तसं काय नाही. तुम्ही मला एक सांगा, चावरी जर हल्ली नाही, 6 बैली हल्ली नाही, 4 बैली, 10 बैली, 12 बैली जर हल्ली नाही तर तुम्ही काही करू शकत नाही.
नाही नाही.
दुर्वीच्या बैलाचं एकच काम आहे, दुर्वीचा बैल कसाही चालत नाही. दुर्वीच्या बैलाला फक्त एक काम आहे, बॅलन्स सांभाळणे आणि चपराक असते ती एक चपराक सांभाळायची आणि थोडी ओढ लागेल तशी ताकद लावायची.
हा.
त्या पद्धतीनं दुर्वीचा बैल लागतो तर बैल तो टिकतो.
हम्म
म्हणजे भले ताकदीनं कमी असू द्यात पण बैल खेळायला असतो.
हम्म
पण बैल 10-10च्या 8-8 धुर्व्या ओढू शकत नाहीत. जर आमच्या आत्तापर्यंत जे आमच्या बैलांनी धुर्व्या वाढल्यात ते आम्हाला तुम्हाला सांगतो 2 ते 3 धुर्व्या वाढल्या का नाही की त्याला आम्हाला बदलायला लागायचं, कारण का बैलच संपायचा.
हम्म
अशी अवस्था धुर्व्या वाढायच्या. आता जी निघतात बैल वाढतात ती वाढतात नाही असं नाही, आम्ही त्या बैलांचं कौतुक करतो, जी म्हणतात त्यांचं पण कौतुक करतो असती त्यामुळं.
हम्म. नाही नाही, 11 बैल चांगली आहेत म्हणून बैल दुर्वी वाढते.
आणि मला एक सांगायचं तुम्हाला की माझा बैल पुढे गेला हे कसं कळतं, माझाच बैलानं वडली, माझंच झालं, माझंच केलं असं म्हणू शकत नाही.
हम्म हम्म.
ज्या वेळेला पलीकडचा बैल ओढतो, फक्त तुझा बैल 1 ते 2 पावलानंच पुढे जात असतो, कारण का त्याची ताकद कमी जास्त असते म्हणूनच.
तेवढी हा हा.
नाहीतर त्या बैलानं पण गाडा ओढला असतो, पुढल्या बैलांनी पण ओढला असतो. असं कुणाचं नाही की माझ्याच बैलानं जो खोता मजबूत असेल तो अगदी गाडा ओढलेला असतो. आणि जशी तो म्हणणारा जर असेल तर ह्या बगाडा खेळात आहे का नाही की कुठला कुठला आर्रावपणा चालत नाही, मीपणा चालत नाही.
हम्म
मी जर म्हणलं तर गर्वाची अक्षरशः तुम्हाला माहितीसाठी सांगतो, जरी तुमचा नंबर नसला आणि तुम्ही भांडणं करून जरी नंबर घेतला तरी तो बैल अक्षरशः आमचा अनुभव सांगतो तरी सुद्धा ती बैल मार खात्यात.
हम्म हम्म.
त्याचं एकच आहे की तू सरळ वाग, चांगलं वाग, व्यसन करू नकोस, कुठल्या पद्धतीचा आराव. ज्या ज्या लोकांनी आरावपणा केला त्या लोकांच्याकडे आत्ता बैल बघायला नाहीत, औषधाला नाहीत. जी मस्ती करत होती ती आत्ता तिथं गाड्यात नाहीत. ही वस्तू तिथे. आणि जी ही अपघात होत्यात त्याचं कारण तुम्हाला सांगतो. माझ्या समोर लोक आलेत, काही व्यसनी करून आलेली आहेत.
हम्म.
माझ्यासमोर तुम्हाला सांगतो, पिसाळाचा नंदू बापू म्हणून आहे, त्या गाड्यात ज्या वेळेला तो माझ्यासमोर होता, आणि बैलच फक्त आमची नंतर झोपायची होती.
हम्म.
तो म्हटला, काका आपण बैल झोपायच्यात. म्हणलं थांब थोडा वेळ. तर त्यानं तंबाखू घेतली माझ्यासमोर खाल्ली.
हम्म. हम्म.
आणि मी त्यांना सांगत होतो की अरे बापू तंबाखू खाऊ नकोस तू, चालत नाही.
हम्म.
नाही म्हणला थुकतो, पण थुकायची सुद्धा त्याच्या लक्षात नसल्यामुळं तो तसाच गेला आणि डोळ्याची पापणी लवसपर्यंत गाडा एका साईडनं उचलला आणि त्यातनं तो वाचला.
बाहेर आलं ते.
सांगायचं तात्पर्य की व्यसन करून चालत नाही, देवावर दोष देता येत नाही.
हम्म.
तो खेळ आहे, तुम्हाला हे खेळायला दिलेलं आहे, चांगल्या पद्धतीनं तुम्ही खेळा. मी पण म्हणणार का, बैलावर जरी थाप टाकली ना तर दुसऱ्या वर्षी तुमचा बैल काय होतो हे अनुभव आहे मला.
हम्म.
बैल तुमचा जरी बैल दोन पावलं पुढे गेला आणि सोडताना थाप मारली, शाबास शाबास की तुम्ही पुढल्या वर्षी बघा त्याची.
हम्म. हम्म.
की चालत नाही. सगळी नंदी आहे, ताकद आहे, सगळ्याला बैल वाढलेले असतात. हा खेळ खेळण्याचा गर्विष्ठपणा चालत नाही.
तो बी आपला आहे ना, हा बी आपला आहे म्हणून जर झालं तरच.
हा बी आपला आहे आणि पाच पावलं कुठेतरी मिळावीत. आणि ह्या आजोबांनीच्या नावामुळं आम्हाला जाग्यावर पहिला नंबर मिळतो. आमची मोठी कृपा, त्यांचा आभार मानतो मी अक्षरशः.
हम्म.
त्यांनी आम्हाला अजून आमच्या नावानं ओळखतच नाही, किसुरामजी म्हणूनच ओळखतात.
हो.
अशा पद्धतीने तरफ हा विषय तुम्हाला सांगितला.
हम्म.
अतिशय आनंद आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि अक्षरशः तुम्हाला सांगतो की माझ्या आयुष्यात येऊन माणूस म्हणतात का नाही, काहीतरी आयुष्यात येऊन करावं, हे आयुष्याचं अक्षरशः सोनं झालं असं मी माझ्या मनाला मानतोच आणि झालेलं पण हे सगळ्या गोष्टी.
हम्म.
आणखी तुम्ही सांगा काय द्यावं, म्हणून मी पहिल्यांदाच सांगितलं की त्यांनी मला ह्या पुण्यनगरीत, अक्षरशः ही पुण्यनगरी आहे आणि ह्या पुण्यनगरीत आम्हाला जन्म दिला आईवडिलांनी आणि ह्यांनी पालनपोषण केलं.
हम्म.
अक्षरशः महाराष्ट्रात म्हणा, जगात म्हणा, आपलं बावधन गाव असं गावच नाही की तुम्ही सांगा कृष्णा नदीच्या काठी ही वसलेलं गाव आहे.
हम्म.
कृष्णा नदीच्या काठी तिन्ही बाजूला डोंगर आहेत, तिन्ही बाजूला देव आहेत.
हम्म. हो.
तिने मला इतकं सुंदर ठेवलेलं आहे, आपलं संरक्षण करतोय. फक्त तुम्ही ह्या बावधन गावानं कसं वागलं पाहिजे आणि कसं चाललं पाहिजे.
हो. हम्म.
आज तुम्हाला सांगायचं म्हणजे मी अनुभव असा घेतला आहे, सरपंचमध्ये काल करीत होतो पहिल्यापासून. मी कुठलीही मिटिंग असो काही असो मी शांत बसतो, पण त्या शांत बसल्यानंतर किती काय त्या सभेचा मिटिंगचा काय मुद्दा काय आहे, सारांश काय आहे ते काढत असतो. अक्षरशः ह्या माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत परत सोसायटीला आता निवडून आलो, त्याच्या कारकिर्दीत मी बघतोय आपल्या गावाला कुठलंही संकट आलेलं नाही. मला एकानेही सांगून द्यावं की आपल्या गावात संकट आहे. आज तुम्ही सांगा मांढरदेवीसारख्या गावाला एवढी भयानक परिस्थिती झाली ती, त्यात कितीतरी लोक गेली.
हम्म.
उदाहरण म्हणून देतो की आपलं कुत्रं सुद्धा जाऊ शकलं नाही कुठला एखादा माणूस.
हो.
म्हणजे तुमच्या मागं तुमचा भैरोबा आहे.
हम्म.
अनेक गोष्टी घडल्यात आपल्या गावात. फौजी आमच्या गावातच जवळ आळीत, गावात नाही आळीतच जवळजवळ 50-50 फौजी आहेत. पण तुम्हाला सांगतो, ज्याची प्रार्थना आहे, ज्याच्या तो देवाला मानतो भैरवनाथाला, त्याला अजून कुठेही धक्का लागला नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही सांगा, आत्ता कितीतरी युद्ध झालेत, कितीतरी घटना घडल्यात, पण बावधन गावचा की एखादा सैनिक तिथं जखमी झालाय पण शहीद नाही झाला, आणि जो शहीद झालाय तो आजारपणाने झालेला आहे.
हो. हम्म. हो. हो. हो.
हे तुम्हाला हे करायला लागेल. तुम्हाला ह्या गावात, एवढ्या मोठ्या गावात सुखरूप ठेवलंय आणि इतकं गाव मी म्हणतो अगदी पुण्यवान असं म्हणतो की त्या गावाची ठेवण, गावाचं पिसाळ आळी वेगळी, कदम आळी वेगळी, भोसले आळी वेगळी, कुंभार समाज वेगळा, इतर सगळा समाज वेगळा.
हम्म. हम्म.
कुठल्या गावात असं तुम्हाला सांगा ठेवण, ह्या गावाची इतकी ठेवण चांगली, ह्या गावाला कुठलं संकट आलं नाही, कुठलं अजिबात निसर्गाने संकट दिलं नाही, कुठल्या शासकीय संकट आलं नाही.
हो.
ब्रिटिश काळात सुद्धा तुम्ही बगाड काढलं, कोरोना काळात काढलं, तुमच्या पाठीशी नाथसाहेब आहेत म्हणूनही तुम्ही करताय.
हो.
हे तिवार सत्य आहे. आणि नाथसाहेबाच्या पांढरीत तुम्ही कसं राहिलं पाहिजे हे ठरवलं पाहिजे.
हो.
एवढं मी सांगू शकतो की खरंच ही पुण्यनगरी आहे की ह्या पुण्यनगरीत तुम्हाला सांगतो, प्रत्येक इतर गावात वर्षा वर्षानं वाज ढोल बिल वाजतात, पण इथं 8 दिवसाला नाथसाहेबांच्या छबिना निघतो.
हो.
आरत्या रोज वाजत्यात, आरत्या रोज होत्यात.
हम्म.
आणखीन काय मग उलट मी ह्या गावात जन्म देणारी, ह्या गावात ज्या महिला असतील, कोण असतील, सासरवासीन असतील, त्या येतात, त्यांचं भाग्य मानतो मी.
हो.
आणि एवढ्या गावात मोठ्या चोरी होत नाही, कुठला दरोडा टाकत नाही, कुठलं संकट येत नाही.
हो.
हे काय तुम्ही पाहिलं आज बारकाने विचार केला ना तर खूप आहे.
हो.
शेवट माणूस सगळा किती काम करू द्या, त्याने किती कर्तबगारी करू द्या, आमच्या केलं तुमच्या आजापाजाने केलं तर तो जातच असतो.
हो.
आणि जातो तो कुठं पवित्र ठिकाणी, कृष्णा नदीवर. हे गावाचं वैशिष्ट्य आहे.
हो.
आणि गाव एवढं आहे की यात्रा असो, तुम्ही इतर वेळेला पार्ट्या बिर्ट्या होतो, गावाची एकी आणि गावाचा ह्यो मोप आणि गावाचं बघून बगाड बघून अक्षरशः लोकांचा थरथराट होतो की बघितल्यानंतर मला लोकांनी विचारलं की यार हे कसं काय, कसं करतात, कसं नाही.
हम्म. हम्म.
ते म्हणले त्यांचीच कृपा आहे, पण ही सगळी पळत्यात बिळत्यात काही होत नाही त्यांना, सगळी स्वतःच्या जीवाचं सांभाळ करून सगळी करतात. फक्त एवढ्या अख्ख्या गावाचं मी एक सांगतो की गावानं कुठल्या गर्व करू नये, कुठल्याही पद्धतीत चांगल्या पद्धतीने राहावं, चांगल्या गावात वागावं, बगाडात पण चांगला खेळ खेळावा आणि अनुभव घ्यावा.
हम्म. हम्म.
की मी सांगतोय की बाबा बगाडात कुठले चुकतोय आपण, त्याचा अनुभव मिळतो आणि सगळ्यांनी चांगलं वागावं आणि चांगल्या पद्धतीने खेळ खेळावा एवढी मी विनंती करतो. मी जरी छोटा असलो तरी.
हम्म.
बैल आणला होता 5,000 रुपयाचा.
होय.
तर असा बैल कुठंच मोठा नव्हता. म्हणजे पुसेगावच्या बाजारावरून एक नंबरचं खोंड, ती खोंड आणलं होतं.
बर.
तर ती खोंड आणलं तर संपूर्ण गाव बघायला होतं, वैष्णव लोक बघायला ती.
बर.
5,000 बैल केवढा. आणि ती परत बैल बाजा परत एक 72 साली बैल बडावला, बैल राहिला.
हा.
72 साली वीज पडून तो बैल, आमचा वडील आणि तो बैल, आणि त्याच बैलाचा शिवाळ बसत नव्हती आमच्यात एकच कोतवाल आलता आमच्या वस्तीवर, त्यानं माप नेलं.
हा. बैलाचं म्हणजे शिवाळ म्हणजे इतर बैलापेक्षा वेगळा बैल होता.
खांदाला बसत नव्हती. हा, माणूस बैलच लय मोठा होता.
मानत म्हणजे मान मोठी असल्यामुळे. होय.
हो, तर त्या बैलाचा फोटो प्रतापसिंह राजे भोसलेंनी सातारा राजवाड्या फोटो न्याला का काढून बीएमच्या बागेतनं हार घालून, त्या सगळी पडरे होती आपल्यातली.
हा. होय.
तात्या होतं, राम पाटील, बापू होते, आप्पा होते आमचे, एकांगला आप्पा, एकांगला राजे भोसले, बाकी सगळं पडरे कासरावर धरून.
हम्म.
तर बरेच वर्षे फोटो होता त्या बैलाचा. आणि 72 साली मग तो वीज पडून मला पण अरे आम्ही आपण आम्ही असं काय करतो बाबा, आमचं असे बैल आम्ही काही बोलत नाही, आम्ही गर्वच केला
आम्ही गर्वच केला नाही, कारण
हा.
नाही.
कमीपणा चालत नाही.
सातारच्या राजवाड्याबद्दल फोटो गेलात बैलांचं, पण आम्ही असं कधी सांगत नाही आणि आम्ही कधी वाजावाजा करणार नाही. कधी बैल आणले तर आपला आपला बांधायचं नाहीच करायचं, पण कधी
तर त्यांनी चालवली.
एक सेवा आहे देवाची, एक
हा
श्रद्धा आहे,
नंदीच्या रूपात आपल्या सेवा करायची, पाच पावलं करायची किंवा माझा.
श्रद्धा हो. किती आता ही ही आता मस्त आता काय नाद आहे लोकांचा एक, आता ही काही नवीन पिढी आहे, आता ह्याच्यापेक्षा केवढी बैल आलेली, आलेले बैल लोकांना माहीत पडत नव्हती आणि
हा. हा. हो हो.
दाखवत पण नव्हती, दाखवत पण
त्यावेळेस झाकून ठेवायची बैल.
एकमेक दावत नव्हती. आता आलं तर त्याचं हलगीनं मारत तर त्याचा नाद येत, इच्छा आहे त्यांची,
नाही. तो प्रत्येकाची इच्छेचा प्रश्न, इच्छेचा प्रश्न.
इच्छेचा प्रश्न.
एक शौक आहे हा, ते असू द्या. पण अशी बैल ओढी केली तर पण आम्ही कधी हा जना वाजा नाही, काय नाही, आणि आम्ही करणार बी नाही. आपलं नाथ साहेबांना आमची तिसरी पिढी चालली, ती चौथी तिसरी अजून खंडणी दिली नाही. बेंद्राची बगाडाची कधी अजून खंडणी नाही. आता ही बाकी मध्ये आधी आल्या तिथं काय बी सांगू शकतात, आम्ही असं करू तसं, पण करू द्या नाही वे आपल्याला काय.
हो हो.
पण आमची चौथी तिसरी चौथी पिढी आमची खंडणी नाही,
बैल हा कायम धावणीला असतो
कायमच दोन बैल
कायम कायम.
आणि बैलाला
आमची कायम दावणीला, अंडील बाडाव.
आणि त्यांच्याच नावानं आम्ही खुटाही केलेला आहे.
हो हो
आमचं कर्तव्य काहीच नाही असं समजतो.
हो.
ज्यांनी केले त्यांचंच ते नाव आहे आणि तेच राहणार आणि तिथंच आमचं हे राहणार, बाकी काय नाही.
दोन्ही आता आम्ही लहानपणापासून बदल, दोन्ही मालकांना दोन तर्फा पाहिजे. पाटलांना आपल्या तर्फच नाव, आमच्या तर्फच आमच्या आप्पांच्या नावाखाली तर्फा चालायच्या, कारण दोन्ही माणसं मोठी एकमेकाला खेळणारी सगळी, बाकी नव्हती. आणि जरी नसली तरी पाटलाची बैल समजा चालली तर आमच्या बैलावर पाटलाची बैल बाकी कोण धरणार नाही. आमच्या तर भोसले पाटलाची बैल आली तर आमचीच बैल बाकी कोण धरणार नाही, जमणारच नाही, तिथं टिकू शकत नाही.
कुंडलिक वाडकरांनी प्रयत्न केला पण ते होऊ शकले नाही.
हम्म.
ते आमच्याबरोबर धरली होती त्यांना बैल, पण ती आता ते तेवढं आपलं सांगायचं नाही ते.
एक वर्ष धरलं होतं बैल.
हे सगळं तळागाळात.
हा, तळा म्हणजे हमपाना नाही सांगायचं आपण काय केलं आणि काय नाही ते सगळं.
पण बैलांच्या सगळी ताकदी समान असतात.
हो.
सगळी ओढली तरच वाढतात. कुणाला जागावरून झोपून इथं गाड्या गावापर्यंत आणू शकत नाही, ही सगळ्यांना माहिती ताकद
त्या काळात आणत होती, आता नाही होऊ शकत. आता प्रत्येक जण म्हणतो माझ्या बैलांना दुर्वी वडली, पण 11 बैल जर नसली तर एक बैल दुर्वी वडू शकत नाही.
तर आमचे पहिल्यापासून आमचे घरात बैल आमची असतात मोठी. आमचे किशोर आमची बसणं अगदी पहिल्यापासून मी आजोबापासून आमची बैल मोठी असतात ती आत्तापर्यंत बैल मोठीच आहेत. आणि आमची पुतणी म्हणा, मुलं म्हणा, ही सगळी अगदी बैलांसाठी झटते ती करते ती.
म्हणजे अजून तुमची इके पहिल्यापासून बैल गेला असेल, बैल झोपाय असेल किंवा एखादा बैल आणायचं झालं तरी एकत्र अजून कुटुंब आहे तुमचं.
हा. पहिले तरी आम्ही भाऊ आमचे असते ते, आम्ही असतो, पुतणी असतात, आमचे मुलगा असतो. हे बैल घ्यायला म्हणा, सांभाळायला म्हणा, काही नाथ साहेबांमुळं आम्ही बैल आम्ही सांभाळतो.
बस होय.
काय बाकी.
बावधन खिलारला माहिती दिल्याबद्दल सर्वांचं तुमचे आभार आणि असंच सहकार्य राहू द्या बावधन खिलारला.